नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वरी तांदळाचा उपवासाचं धिरडं हा प्रकार दाखवते आहे. हे धिरडं खायला अगदी चविष्ट आणि एकदा खाल्लं की लवकर भूक लागत नाही, करायला अगदी सोपं असा प्रकार आहे. कसं करायचं, त्याच्यासाठी साहित्य काय घ्यायचं ते आपण पाहूया. पाव किलो वरी तांदूळ आहेत, त्याच्यामध्ये मी पाव वाटी साबुदाणे घेतलेले आहेत, अगदी पाव चमचा मी जिरं घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक तिखट मिरची, एक साधी मिरची आहे. ती अशा करता आमच्याकडे तिखट कमी खातात, त्याच्यामुळे मी मिरची कमी घेतली आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता आपण ही भगर आधी धुवून घ्यायची आहे. आपल्याला त्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक चमचा आपल्याला दही सुद्धा लागणार आहे. एका भांड्यात हे वरी तांदूळ काढून घ्यायचं आणि हे 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी काढून टाकूया. तर साधारण हे तांदूळ बुडतील एवढं आपल्याला त्यात पाणी घालून ठेवायचं आहे. आता हे अर्धा तास भिजत ठेवूया. हे बघा, मी साबुदाणे एका पाण्याने धुवून घेतले आणि ते बुडतील एवढं मी पाणी त्याच्यामध्ये घालून आता हे वरी तांदळाबरोबर आपण हे सुद्धा भिजत ठेवायचं आहे. आता आपण हे जे वरी तांदूळ आहे हे आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये आलं तरी काही हरकत नाही, जास्ती पाणी घ्यायचं नाही कारण ह्याला पाणी खूप कमी लागतं आणि जर जास्ती पाणी झालं तर ते नीट बारीक होत नाही, तर तुम्ही थोडंसंच पाणी घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण जो बटाटा घेतला होता तो मी बघा याच्या अशा बारीक पातळ अशा फोडी केल्या, ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हिरव्या मिरच्या आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि हे साबुदाणा जे आपण त्याच्यावर भिजवलं होतं तो आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि ही जे जिरे आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता आपल्याला हे मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, माझं एकदा फिरवून झालेलं आहे. अजून मला ते मिक्सरवर अजून एकदा काढायचं आहे, तर मी त्याच्यामध्ये आता थोडंसं दही घालते. आता आपण पुन्हा मिक्सरवर त्याचे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी बारीक पेस्ट केलेली आहे मिक्सरवरती. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. ह्याला मीठ अगदी मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. थोडं जास्त मीठ झालं तर ते खारट होऊ शकतं. मी टेस्ट करून मीठ घालू शकता. तर हे मीठ आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे धिरडं करायला आपण जसं करतो त्याप्रमाणे आपण त्याची कन्सिस्टन्सी घेतलेली आहे. आपल्याला आता हे याला एक 5 मिनिटं आपल्याला रेस्ट द्यायची आहे.
हे पहा, आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे धिरडे करायला घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपण हे वाटताना अजिबात याच्यामध्ये पाणी घातलं नव्हतं. म्हणजे वरी तांदळामध्ये जे काय थोडंफार पाणी होतं, 1-2 चमचे असेल, साबुदाण्यामध्ये एखाद चमचा पाणी असेल, बस तेवढं याच्यामध्ये हे एवढं पातळ झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला अजून ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल थोडं तापलं की आपण त्याच्यामध्ये मी पेल्याने हे धिरडं घालून घेते, म्हणजे आपल्याला एकाच वेळेस जसं हवे तसं धिरडं घालता येतं. बरोबर, जेवढं तुम्हाला मोठं हवे त्याप्रमाणे घालून घ्यायचं. आणि आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि अर्धा मिनिट आपण ते झाकून ठेवणार आहोत. हे बघा, आता आपण पाहूयात. हे बघा, हे लोखंडी तव्यामध्ये केलेलं. लोखंडी तव्यामध्ये एकदम खरपूस होतात. मी लोखंडी तवाच वापरते. आधी सगळीकडून त्याला असं मोकळं करून घ्यायचं आणि आता त्याला आपण पलटी मारूया. पाहू शकता तुम्ही, ही साईड छान गोल्डन कलरची झालेली आहे, त्याला जाळी सुद्धा आलेली आहे. आणि दुसरी बाजू सुद्धा आपल्याला थोडी शेकून घ्यायची. हे बघा, आता तुम्हाला पलटी मारून बघूया. हे बघा, ही बाजू सुद्धा झाली आहे. तर आपण हे काढून घ्यायचं. हे बघा, आता मी अजून एक टाकते. थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर पेल्याने आपल्याला धिरडं घालून घ्यायचं. हे घालताना गॅस मोठा ठेवायचा, अर्धा मिनिट त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस आता आपल्याला बारीक करायचा आहे. आता आपण पाहूया. सगळं मोकळं करून घ्यायचं आणि मग त्याला पलटी मारायचं. हे बघा, हे सुद्धा छान झालेलं आहे. त्याला चांगली जाळी आलेली आहे. तर हे सुद्धा आपल्याला अर्धा मिनिट जरा दुसऱ्या साईडने सुद्धा शेकून घ्यायचं आहे. हे बघा, तर आपली ही तिसरी वाट सुद्धा झालेली आहे. तर आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता ह्याच तव्यावर मी थोडंसं तेल घालणार आहे. त्याच्यामध्ये जिरं थोडंसं घेतलंय मी आणि एक 7 मिरच्या घेतल्या, ते मी छान तडकून घेणार आहे त्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण थोडंसं खरडा करतो, म्हणजे ठेचा करतो, पण ठेचा म्हणतो आपण, खरडा म्हणतो. त्याला भाजून घ्यायचं आहे.
कट केलेले आहेत. मिरच्यांचा कलर बदलेपर्यंत आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे. तर हे आपलं चांगलं परतून झालं तर हे काढून घ्यायचं. मिरचीचा खरडा आपण करूया. तर हे बघा, ह्या मिरच्या आपण त्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये घालून घ्यायच्या, जिरं मिरच्या. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण ते थोडंसंच आहे. आणि छान खरडून घ्यायचं. हे बघा, मस्त आपला मिरचीचा ठेचा तयार आहे. आपण हा काढून घेऊया.